श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नाही मागणार सुख तुला, पण दुःख सहन करण्याची ताकद दे. पराभव झाला तरी हरकत नाही, मात्र शेवटपर्यंत झुजायची शक्ती दे. आयुष्य म्हणजे रणांगण आहे, माझी लढाई मलाच लढू दे. सहाय्य केले नाहीस तरी हरकत नाही, पण तुझ्या मायेचा आधार दे. सगळ्यांना कुठे फुले मिळतात, थोडे काटेही झेलायला शिकू दे. पडता पडता रडतानाही मला हसायला येऊ दे. कधी वाट चुकलीच तर मात्र न मागताही मदतीचा हात दे. आयुष्याच्या कोणत्याही प्रसंगात हे अनंता फक्त तुझी साथ दे. स्वामींनी दिलेले कोणत्याही सेवेची संधी कधीही गमावू नका, कारण संधी त्यांनाच मिळते जे स्वामींच्या नियोजनात असतात. त्यांची निवड स्वामींनी स्वतः केलेली असते. स्वामींची कोणतीही सेवा लहान नाही किंवा मोठी नाही, प्रत्येक सेवा उच्च कोटीचीच असते. स्वामी सांगतात, जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करत असेल तर लक्षात ठेवा की त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देत असतो. ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे आणि ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशांच्या मागे लागलाय. पण एकमेव श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असा आहे की ज्याच्या या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहे. कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, म्हणजेच महाराजांचे सेवेकरी. असा एक तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी दाखवावा ज्याच्या घरात माता महालक्ष्मी व माता अन्नपूर्णा यांचा वास नाही. जेथे महाराज आहेत तेथे समस्त ब्रह्मांड वास करत असते. देवाने माझे काय चांगले केले, मी का उपासना करू, ही तक्रार अथवा त्रागा प्रत्येक व्यक्तीने कुणा ना कुणाकडून कधीतरी ऐकलेला असतोच. उपासना आपण करीत असतो, देव सांगत नाही मला भजा. उपासना करावी की नाही ही बाब पूर्णपणे ऐच्छिक आहे. कोणतीही उपासना जर मनापासून केलेली असेल तर ती व्यर्थ जात नाही. जर अपेक्षित असे काही घडत नसेल तर समजावे की प्रारब्धाचा जोर कमी होत आहे.
आपण आत्मचिंतन करून पाहिले असता अनेकदा आपल्या कठीण प्रसंगात मार्ग किंवा मदत मिळालेली आहे हे जाणवेल. ती ईशकृपाच असते. आपला धर्म कर्मसिद्धांत मानतो. आपलेच कर्म पूर्वसंचितानुसार प्रारब्ध रूपाने आपल्याला सामोरे येते. अटळ विश्वासाने आणि संयमाने तसेच निर्धाराने आपले कुलदैवत आणि इष्टदैवताची उपासना खंडित न करता करीत राहावे. श्रद्धा आहे तिथे फळ मिळणारच. आजकाल भक्ती न करणारे लोक म्हणतात की तुम्ही स्वामींची भक्ती करता तरीही तुमच्यावर संकटे कशी काय येतात? तर बिनधास्त सांगायचे, भक्ती केल्याने गेल्या जन्मीचे भोग चुकत नाही. भोग हे भोगूनच संपवावे लागतात. पण हो, भक्ती केल्याने मात्र आलेल्या संकटाची तीव्रता नक्कीच कमी होते. कर्म चांगले करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. काय द्यायचे आणि काय घ्यायचे त्यासाठी ते समर्थ आहेत. म्हणूनच श्री स्वामी समर्थ आपल्या सुखदुःखांच्या वेळी भक्कमपणे उभे राहतील. जगी ज्यास कोणी नाही त्या स्वामी समर्थ पाठीशी आहेत. परिस्थिती ही सगळ्यांची परीक्षा बघत असते, म्हणून हताश होऊन कधीच जगायचं नसतं. अन रडत बसलो की दुनिया हसते हे कधीच विसरायचं नसतं. आज स्वामी बोध देत सांगत आहे, अरे द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. मी कुणापासून वेगळा नाही, कुणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा या माझ्या अस्तित्वाचा एक अंश आहे. एक दिवस असा येईल, तुम्ही हसत देवाकडे पाहाल आणि म्हणाल, देवा, मागितलं होतं त्यापेक्षा खूप जास्त दिलंस रे तू मला. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.